हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही चाललेलो आहे बाहेर, तर कुठं जातोय ते तुम्हाला पुढे शेअर करते. Stay tune.
तर आम्ही निघालेलो आहोत एक वन डे ट्रिपसाठी. तर ट्रिपसाठी उन्हाळ्यात ट्रिपसाठी कुठे जाणार तर नक्कीच वॉटर पार्कलाच. <laughs> तर त्याचसाठी आता आम्ही निघालेलो आहे वॉटर पार्कला. नगरच्या अगदी जवळ असणारं आनंदबन, जे हुरडा हिवाळ्यात हुरडा पार्टी असते तिथे आणि उन्हाळ्यात Water park असतं. तर एकदम छान शांत जागेवर हे ठिकाण आहे. नगर म्हणजे आम्हाला तर अगदी खूपच जवळ होतं. एक दहा पंधरा मिनटात आम्ही घरून इथपर्यंत पोहोचलो होतो. आणि मस्त आहे ठिकाण, शांततेत आणि खूप Enjoy केला मेन म्हणजे आम्ही सर्वांनी, इवन आमच्या लेकरांनी पण, आम्ही पण. आणि त्यासाठी मग आम्ही आता आलेलो आहे इथं वॉटर पार्कमध्ये. तर आम्ही येताना भल्या मोठ्या बॅगा वगैरे <laughs> घेऊन आलो, जेणेकरून कपडे नाही का स्विमिंगचे वगैरे ते कपडे पण आम्ही आणले होते. पण तिथं गेल्यावर आम्हाला असं कळलं की तिथे त्यांचाच कॉस्ट्यूम घ्यावा लागतो, तर ते तेच आम्ही घेतला. आणि काहीच आणलं नसतं तरी चाललं असतं, कारण चेंज करून आपण त्या कॉस्ट्यूममध्ये स्विमिंगच्या त्या टँकमध्ये उतरणार होतो आणि नंतर परत ते कॉस्ट्यूम त्यांना रिटर्न करायचे होते, नंतर आपले चे कपडे चेंज करून आपण जाणार होतो. पण तर आम्हाला ते त्याची आयडिया नव्हती, म्हणून आम्ही भल्या मोठ्या लेकरांच्या, आमच्या मिस्टरांच्या अशा बऱ्याच सगळ्यांचं मिळून अशा मोठ्या मोठ्या बॅगा आणल्या होत्या. तर हे एंट्री आहे तिथलं आनंदबनचं. इथं फोटोशूटसाठी मस्त असं लावलेले आहेत बॅकड्रॉप वगैरे. तर सगळ्यात आधी लेकरांचे फोटोशूट केले, आमचे काही केले आणि गेल्या गेल्या आम्हाला लगेचच नाश्त्याला होतं तिथं. तर त्याचं फुल पॅकेज असं होतं की सातशे रुपये पर पर्सन आणि त्यामध्ये आपल्याला ते काय काय फॅ फॅसिलिटी देणार होते. तर एक टाईमचा नाश्ता सकाळचा, ज्या ज्यामध्ये पावभाजी होती नाश्त्याला आणि अनलिमिटेड होती पावभाजी पण, आणि चहा होता सकाळी. आणि त्यानंतर म्हणजे नाश्ता वगैरे झाला का आपण लगेचच तिथं वॉटर पार्कला जायचं होतं. आणि आमचा म्हणजे आम्ही लवकरच निघालो होतो, आम्ही आधीच इन्क्वायरी वगैरे करून ठेवलेली होती, म्हणून आम्हाला टायमिंग त्यांनी सांगितलं होतं. तर आम्ही त्या दृष्टीनेच घरून निघालो होतो. तर आमचा तीन नंबरच होता, म्हणजे इतक्या लवकर आम्ही गेलो होतो जेव्हा Water park सुरू पण नव्हता झाला. आणि या ठिकाणी हा आहे Water park. तर म्हणजे नाश्ता वगैरे केल्यानंतर वॉटर पार्कमध्ये Enjoy करायचा आणि दीड वाजता लंचचं पण ब्रेक होणार होता. तर या ठिकाणी आम्ही लेकरांचे फोटोज वगैरे काढतोय आणि ह्या इथून पुढे आता आमचा Enjoy सुरू झालेला आहे.
ए पोरं बघ. हा बारक्यांना लागतच का?
त्यांच्या अंगावरचे जे आहेत ना सर, ते पाणी हे होऊन जाते.
हम्म.
त्याचं उलट झालंय बरोबर. राजवीरचा शर्ट उलटा झालाय. ए मॅचिंग मॅचिंग जुळे भाऊ.
बबी बबी कसा आहे ड्रेस? ए बाब्या.
बबी पाण्यात जायचंय ना? त्याला पाण्यात जायचंय, त्याला आता काही सुचणार नाही.
तर सगळ्यात अगोदर आम्ही लेकरांचे कॉस्ट्यूम घेतले, त्यांचे चेंज केले आणि त्यानंतर मग आम्ही पण चेंज करून घेतले आणि कॉस्ट्यूम चेंज करून बॅगा वगैरे तिथं साईडला ठेवल्या आणि नंतर त्यानंतर आम्ही पण मस्त Enjoy केला आणि भारी वाटलं उन्हात, म्हणजे उन्हाळ्यात असं गार गारवाला भारीच वाटतं. आणि त्यात लेकरांनी मला वाटलं त्याला त्याला खूप क्रेज, पाण्याचं खूप क्रेज आहे, म्हणून मला वाटलं तो खूप Enjoy करेल. पण जेव्हा तो पाण्यात पहिलं पाऊल टाकलं का तर तो घाबरला आणि त्याला झोप पण आलेली होती, तर त्या त्याच्यामुळं तो स्टार्टिंगला थोडा रडला. पण नंतर मग म्हणजे मग झोपला, त्याने एक झोप काढली आणि झोप काढल्यानंतर तो इतका फ्रेश झाला की सगळं म्हणजे Enjoy केलं. पण मला वाटलं होतं तो नाही करायचा, पण केला त्याने सगळा Enjoy. आणि इथे बरेच असे राईड आहेत, स्लाईड आहेत आणि छान आहे, म्हणजे Enjoy करण्यासाठी खूप छान आहे. हे जे सिंहाचं तोंड दिसतंय ना, त्यामध्ये पूर्ण ते भरतं पाणी आणि त्यानंतर ते खाली पडतं, त्याच्या खाली आपण उभं राहायचं असतं. हे रिंग्स वगैरे आहे, तिथं पण छान वाटतं आणि ओव्हरऑल सगळंच भारीच आहे, म्हणजे वॉटर पार्कचा अनुभव. आणि जे कोणी न नगरचे असतील किंवा जवळचे असतील त्यांनी नक्कीच एकदा जाऊन या, छान आहे. तर या ठिकाणी हा रडतोय आणि त्यानंतर तो झोपला होता. माझ्या लक्षात आलं की त्याचा काही आता मूड दिसत नाही, तो घाबरलाय असं आम्हाला वाटलं, म्हणून मग मी त्याचे कपडे वगैरे चेंज केले आणि घरून ब्लँकेट ते नेलंच होतं, तर तिथेच साईडला झाडाच्या सावलीखाली त्याला झोपी लावलं. झोपी लावलं म्हणजे त्याला विचारलं तुला झोपायचं का, तो झोपायचं म्हटलं आणि तो त्याचं असं असतं, त्याला झोप आली का तो मग काही असो, गाणे असो नाही तर काहीतरी असो, त्या तो झोपून घेतो. तर त्याने तिथं साईडला झाडाखाली झोपला होता आणि आम्ही मस्त मग Enjoy केला.
एक झोप झाली आणि हा पूर्ण फ्रेश झाला. त्यानंतर त्याने इतकं पाणी खेळलं की बस.
कर, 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 कर. आ. वा. यायचं का आतमध्ये? नाही नाही ना. चल, नाही, नको घाबरू मला. जा. हुशार पोरगं. चल, ते पाय कर. चल चल. चल. चल कर. एक, दोन, वा. चल इकडे, हे टाक खाली. चल, याच्यावर बसायचं बाबी.
आ मीच पडले.
मी आहे ना इथं, बस. अच्छा, बस याच्यावर. चल बस, मी आहे. बस याच्यावर, बस बस, तू बस याच्यावर, मी आहे ना. अरे बस.
नको आहो, जेवढं खेळतो तेवढं नाही खेळायचं तो.
कुठं
तिथेच बसवा त्याला.
बस बाबी इथं.
आपली कुत्र्याची उडी कुंपणापर्यंतच आहे.
अरे इथं बस. अच्छा, इकडे बाबी, तोंड नको. I I I बरं ना? एक, एक, वा. चल बाबी, या इकडे. एक.
हा, आलं बरं, आलं. ए, राजवीर.
हे राजूर, मोबाईल मध्ये पाणी देईल.
परत परत.
एक, दोन, पाच. आ. दाखव. हे मोबाईल मध्ये जाईल. नको, मोबाईल मध्ये पाणी जाईल.
मी पडत आहे आता.
सकाळी दहा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत फुल पाण्यात Enjoy केल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहे. म्हणजे दोन वाजता, दीड वाजताच लंच ब्रेक झाला होता, तर आम्ही दोन वाजेच्या दरम्यान गेलो होतो लंच करायला. आणि लंच निम्मा अर्धा होत आल्यावर लक्षात आलं थाळी दाखवावी, तर थाळीमध्ये काही नाही, सिंपल वरण भात, पुरी, चपाती, एक मिक्स व्हेजची भाजी, एक पनीरची भाजी, शिरा, कांदा लोणचं असं होतं. आणि त्यानंतर मोबाईलची बॅटरी पण फुल डिस्चार्ज झाली. इथून पुढच्या सगळ्या क्लिप मी बाकीच्यांच्याच मोबाईलमध्ये घेतलेल्या आहेत, त्या मी पुढे जॉईन करून देते. आणि लंच करून झाल्यानंतर चांगला अर्धा पाऊण तास आम्ही तिथेच आंब्याच्या वगैरे झाडं होते त्याच्या खाली बसून गारव्याला Enjoy केलं. आणि हे एक छोटंसं फणस होतं, तिथं मला दिसलं म्हणून म्हटलं त्याची पण क्लिप घ्यावी.
बम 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 कर. फिरो हँडल, फिरो हँडल, फिरो. कर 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 जोरात कर कर जोरात जोरात उद्या. आ, आ. अरे बापरे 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 बापरे. काकाला हात कर, दोन बोट दाखव काकाला. काकाला दोन बोट दाखव. असं असं कर, हात कर काकाला. ए राघव, इकडे. ए बबी.
Water पार्कमध्ये आम्ही, आमच्या लेकरांनी, आमच्या मिस्टरांनी सगळ्यांनी भरपूर Enjoy केला. पण त्यातल्या काही क्लिप घेता आल्या, काही नाही घेता आल्या, कारण पाण्यात मोबाईल नेणं हे वाटलं. आणि जेवढं जेवढं घेता आलं तेवढं तेवढं मी शेअर केलं. तर त्यानंतर आता आम्ही पूर्ण Enjoy वगैरे झाला, कपडे वगैरे सगळ्यांनी चेंज केले आणि त्यानंतर त्यांचे कॉस्ट्युम ते जमा करून सगळं काय आहे जे बिलिंग वगैरे होतं, आम्ही काही ॲडव्हान्स भरले होते ते सगळं टॅली करून मग आता आम्ही निघालो आमच्या घरी. घरी जाण्या अगोदर बाहेर जे काही झोके वगैरे होते तिथं आम्ही सगळ्यांनी मस्त व्हिडिओज फोटोज काढले. काही हार्ट शेपचे काही हे होते फोटो फ्रेम, तिथे फोटो काढले. तसे सगळे फोटो आता लास्टला ॲड करून दे. तर अशा पद्धतीने Enjoy केला आम्ही आमचा वॉटर पार्कचा <laughs> दिवस. तसं तर आमचे नवरे आम्हाला काही जास्त बाहेर घेऊन जात नाहीत, पण जेव्हा घेऊन जातात ते चांगल्याच ठिकाणी घेऊन जातात आणि असं फुल एन्जॉयच करतो आम्ही. वर्ष दोन वर्षातून एकदाच कुठंतरी जातो. त्यांना पण कामं असतात आणि आम्हालाही घरं सुटत नाहीत, लेकरं लहान असल्यामुळं नाही जाणं होतं कायम कायम कुठे, पण कुठेतरी गेलं तर असं बरं वाटतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आत्तापर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही जसा सपोर्ट करताय तसाच सपोर्ट कायम राहा राहू द्या. आणि काही सजेशन्स असतील, काही क्वेश्चन्स असतील किंवा काही काही जरी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Till then take care, bye bye. सर्वांना श्री Swami samarth.